हत्तीच्या अंबारीला मखमली झूल, हत्तीच्या अंबारीला मखमली झूल, राणी माझी जसे गुलाबाचे फूल, राणी माझी जसे गुलाबाचे फूल. निळे पाणी निळे आकाश, निळे पाणी निळे आकाश, हिरवे हिरवे रान, राणीचं नाव घेतो ठेवून सर्वांचा मान, राणीचं नाव घेतो ठेवून सर्वांचा मान. आकाशाच्या पोटात चंद्रसूर्य तारांगणे, आकाशाच्या पोटात चंद्रसूर्य तारांगणे, राणीचं नाव घेतो तुमच्या म्हणण्याप्रमाणे, राणीचं नाव घेतो तुमच्या म्हणण्याप्रमाणे. डोळ्यावरची बट दिसते एकदम भारी, डोळ्यावरची बट दिसते एकदम भारी, राणी माझी झाल्यापासून जळतात लोकं सारी, राणी माझी झाल्यापासून जळतात लोकं सारी. गोऱ्या गोऱ्या गालावरती तीळ काळा काळा, गोऱ्या गोऱ्या गालावरती तीळ काळा काळा, राणीच्या गोड हास्याचा मला लागलाय लळा, राणीच्या गोड हास्याचा मला लागलाय लळा. फुलांच्या तोरणात आंब्याचे पान, फुलांच्या तोरणात आंब्याचे पान, राणीच्या रूपाने झालो मी बेभान, राणीच्या रूपाने झालो मी बेभान.